नमस्कार मित्रांनो, मी अनुप नागपुरे आणि तुमचं स्वागत करतोय आपल्या या सर्वेइंगच्या व्हिडिओ सिरीजमध्ये. मित्रांनो, आपण सर्व कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी हा surveying free of cost subject तुमच्यासाठी आणलेला आहे. यासोबतच या सब्जेक्ट सोबत Engineering Mechanics जो की पराग सरांनी घेतलेला आहे तो ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोडेड आहे. यासोबत एस्टिमेटिंग कॉस्टिंग पुन्हा तुमच्या सर्वांसाठी यूट्यूबला लाईव्ह असणार, जो की वीकली 2 दिवस घेतला जाईल आणि पुढच्या येणाऱ्या एका महिन्यामध्ये पूर्ण एस्टिमेटिंग कॉस्टिंग हा पूर्ण करून दिल्या जाईल फ्री ऑफ कॉस्ट. म्हणजे साधारणतः आपल्या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला Engineering Mechanics हा सर्वेइंग आणि चालू होणारा एस्टिमेटिंग अँड कॉस्टिंग आणि व्हॅल्युएशन हा पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. यासोबतच आपली निर्माण बॅच जी की सिव्हिल इंजिनिअरिंगच्या सर्व कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी अवेलेबल आहे. WRD, PWD, TPA कोणतीही म्युनिसिपल corporation असू दे, ओके, या सर्वांसाठी ही all in one class available आहे. ज्या विद्यार्थ्यांना हा क्लास परचेस करायचा असेल त्यांनी आपल्या दिलेल्या Pillars Coaching Classes चॅनलवर जाऊन परचेस करू शकता, जे की यूट्यूबला प्ले स्टोअरला अवेलेबल आहे. क्लिअर? आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, यामध्ये सर्व पद्धतीचे PYQs म्हणजेच काय, जे की SSC JE, RRB JE पर्यंत सर्वच कव्हर केल्या गेले आहेत. म्हणजे WRD, PWD, TPA, BMC, नगरपरिषद, जिल्हा परिषद या सर्व तर एक्झाम आहेतच, यामधले तर आपण PYQs टाकले आहेत, पण याच्याही पुढे जाऊन SSC JE किंवा RRB JE किंवा इस्रो मध्ये वगैरे जे काही टॉपिक या टॉपिकवर विचारले गेलेले क्वेश्चन असतील किंवा आपल्या सिव्हिल इंजिनिअरिंगच्या संदर्भात विचारले गेलेले क्वेश्चन असतील ते सर्व याच पर्टिक्युलर बॅचमध्ये कव्हर केल्या जातील. म्हणजेच कोणत्याही पद्धतीचं बुक्स तुम्हाला घ्यायची गरज नाही किंवा कोणत्याही पद्धतीच्या एक्स्ट्रा नोट्स तुम्हाला वाचायची गरज नाही, सगळं काही सिंपल फॉर्मॅटमध्ये इथे कव्हर करून दिल्या जाईल. क्लिअर? तर मित्रांनो, लास्ट लेक्चरमध्ये आपण जो की आपला लेक्चर नंबर 3 होतं त्यामध्ये आपण स्टडी केलं होतं या 3 नंबरच्या लेक्चरमध्ये की टेप काय असतो किंवा त्याचे टाइप्स कोणते कोणते आहे, त्यानंतर पेक्स काय आहे, ॲरोज काय आहे, रेंजिंग रॉड्स कोणते आहेत, यापर्यंत आपण रेंजिंग रॉड्स पर्यंत स्टडी केलं होतं लास्ट लेक्चरमध्ये, बरोबर आहे. त्यालाच पुढे आपण कंटिन्यू करूया, जे की ऑफसेट इन्स्ट्रुमेंट आहे किंवा ऑफसेट सेटिंग इन्स्ट्रुमेंट्स आहेत ते कोणते कोणते आहेत ते आपल्याला आजच्या लेक्चरमध्ये बघायचं आहे. आणि पुढच्या लेक्चरमध्ये आपण टाइप्स ऑफ रेंजिंग वगैरे चालू करणार आहोत, त्यामुळे व्यवस्थित समजून घ्या, इम्पॉर्टंट पार्ट आहे हा.
ओके, तुम्ही नवीन आहात तर लक्षात घ्या, आपलं जे Pillars Coaching Classes Telegram channel आहे त्यावर तुम्हाला नोट्स अवेलेबल आहे. जर का तुम्हाला नोट्स हव्या असतील तर खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये जर तुम्ही बघितलं तर तिथे आपलं टेलिग्राम चॅनल आहे ज्यावर सर्व नोट्स अवेलेबल आहे. चॅप्टर 1 ची टाकलेली आहे, बाकीच्या येतील. म्हणजेच काय, एक चॅप्टर कंप्लीट झाल्यावरच त्याची नोट्स तुम्हाला अवेलेबल करून दिल्या जाईल. क्लिअर? सो रेंजिंग रॉड पर्यंत आपण लास्ट लेक्चरमध्ये स्टडी केलं होतं. आता आपण बघणार आहोत मित्रांनो इन्स्ट्रुमेंट फॉर ऑफसेट सेटिंग. आता नॉर्मली काय, ऑफसेट सेटिंगचा विचार केला तर तुम्हालाही माहित आहे की सपोज टू बी मी इथे कुठेतरी आहे ए आणि बी पॉइंटवर. सपोज हा पॉइंट ए आहे आणि हा एक पॉइंट बी आहे. ओके, मला या ए टू बी लाईनवर कुठून तरी एखादं जर का ऑफसेटिंग करायचं असेल किंवा एखादं things, it might be a temple असू दे, एखादा पोल असू दे, तो जर का बघायचा असेल तर त्यासाठी किंवा त्याला लोकेट करायचं असेल तर आपण ऑफसेटिंग करतो. किंवा नवीन एखादा पॉइंट जर का तुम्हाला घ्यायचा असेल तर त्यासाठी सुद्धा आपण ऑफसेटिंग करतो, जे की विथ रिस्पेक्ट टू या लाईनला तुम्हाला बघता येईल. म्हणजेच मी काय करू शकतो, इथे असणारा एक सी पॉइंट मी ऑफसेटिंगने लोकेट करेल आणि हा लोकेट करण्यासाठी तुम्हाला काय यूज करायचं आहे, ऑफसेट यूज करायचं आहे. मग याचे ना काही इन्स्ट्रुमेंट आहे मित्रांनो, म्हणजेच काय, यासाठी तुम्हाला नंबर ऑफ इन्स्ट्रुमेंट यूज करायचे आहेत. आता कोणते कोणते इन्स्ट्रुमेंट आहे तर लक्षात घ्या, सिंपल आहे. एक तर आहे, हा कोणते कोणते आहेत, कोण सांगतंय? बरोबर, एकच झालंय. दुसरं चला, ओपन क्रॉस स्टाफ. काय आहे? ओपन क्रॉस स्टाफ, बरोबर आहे, ओपन क्रॉस स्टाफ. यानंतर सेकंड आहे फ्रेंच क्रॉस स्टाफ, बरोबर आहे. हे दोन तर तुम्हाला माहित असतीलच, बरोबर आहे, हे दोन तुम्हाला माहित आहे. त्यानंतर थर्ड आहे ऍडजस्टेबल क्रॉस स्टाफ. ओके, आता याचा यूज कसं करायचंय वगैरे याच्या भानगडीत आपल्याला पडायचं नाहीये. लक्षात घ्या, पेपरमध्ये काय विचारतंय ते तुम्हाला लक्षात ठेवायचंय किंवा आपल्याला पेपरमध्ये यावर कोणत्या पद्धतीचा क्वेश्चन्स विचारला जातो ते तुम्हाला लक्षात ठेवायचंय. आता जर का मला ओपन क्रॉस स्टाफ यूज करायचा असेल तर मला साधारणतः हा अशा पद्धतीचा ओपन क्रॉस स्टाफ असतो, ज्यामध्ये इथे तुम्ही रॉड फिक्स करू शकता आणि ज्यामध्ये तुम्हाला या फॉर्मॅटमध्ये ऑफसेटिंग करता येतं. आता यामध्ये काय एक स्मॉल हेअर वायर असेल, इथे एक स्मॉल एक हेअर वायर असतो आणि इकडनं तुम्ही बघू शकता, इकडनं तुम्ही तो जो काही ऑब्जेक्ट आहे त्याला तुम्ही लोकेट करू शकता. याचं सगळ्यात महत्वाचं काय आहे, याचा जो यूज आहे मित्रांनो, हा यूज करताना सगळ्यात महत्वाची गोष्ट की हा फक्त परपेंडिक्युलर म्हणजेच काय, परपेंडिक्युलर ऑफसेटिंगच होते, म्हणजेच परपेंडिक्युलर ऑफसेट लोकेट करण्यासाठीच याला यूज केलं जातं. म्हणजे 90 डिग्रीचा अँगल लोकेट करण्यासाठीच फक्त याला वापरलं जातं. लक्षात आलंय? सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे तुम्हाला की ओपन क्रॉस स्टाफ ज्या वेळेला यूज केला जातो त्यावेळेला तो फक्त आणि फक्त 90 डिग्रीचे जे काही अँगल्स असतील त्यांनाच लोकेट करण्यासाठी यूज केला जातो. पेपरमध्ये तुम्हाला विचारून काय विचारेल तर तुम्हाला सिंपल याचा यूज विचारतो की किती डिग्रीवर याला यूज केलं जातं किंवा कोणत्या डिग्रीचे ऑफसेटिंग या ओपन क्रॉस स्टॉप थ्रू केले जातील. क्लिअर? लक्षात राहील, व्यवस्थित समजून घ्यायचे. फक्त 90 डिग्रीचा अँगल इथनं लोकेट होऊ शकतो. क्लिअर? ओके, चला कोण कोण सांगतंय फ्रेंच क्रॉस स्टॉप बद्दल मला? फ्रेंच क्रॉस स्टॉप मध्ये कोणते कोणते अँगल किंवा कोणती किती डिग्रीवर अँगल तुम्ही लोकेट करू शकता. हा फ्रेंच क्रॉस स्टॉप आहे. बघा, जर का तुम्ही याला प्रॉपर लक्षात घेतलं तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात येणार, एक गोष्ट लक्षात येणार की इथे ना एक अँगल, हा 2, हा 3, हा 4, 5, 6, 7 आणि हा 8, म्हणजे हा काय आहे, ऑक्टॅगोनल आहे. 8 साइड आहे याला. कशा आहे? 8 साइड आहेत. किती? 8 साइड्स आहे, ज्याला आपण ऑक्टॅगोनल सुद्धा म्हणतो. बरोबर आहे. तर हा शेप मध्ये कसा येतो मित्रांनो? ऑक्टॅगोनल शेप मध्ये येतो. बरोबर. आता ऑक्टॅगोनल शेप मध्ये आहे तर लक्षात ठेवायचंय तुम्हाला की हा कोणते कोणते अँगल मेजर करेल. तर हा मेजर करताना हा कोणता, बरोबर आहे, यस, 45 डिग्री करतो, 90 डिग्री करतो आणि 180 नाही, 180 नाही. बघा, हा अँगल करताना 45 डिग्री, 90 डिग्री आणि 135 डिग्री चे अँगल तो लोकेट करू शकतो किंवा तशा पद्धतीने ऑफसेटिंग करू शकतो. म्हणजेच काय, suppose to be he line AB आहे, ही लाईन AB आहे आणि इथनं सपोज या पॉइंटवरनं जर का बघितलं तर या पॉइंटवरनं तो इकडे हा 45 डिग्री करू शकतो किंवा एक्झॅक्टली हा 90 डिग्री करू शकतो. इथे जर का एखादा ऑब्जेक्ट असेल तर 90 डिग्री करू शकतो किंवा 135 डिग्री सुद्धा करू शकतो. म्हणजेच काय, इथनं 135 डिग्री सुद्धा करू शकतो. क्लिअर? सो पेपरमध्ये तुम्हाला विचारताना काय विचारेल, व्यवस्थित लक्षात ठेवा की फ्रेंच क्रॉसटॉप हा किती डिग्रीच्या अँगलसाठी यूज केला जातो, तर हा नॉर्मली 45 डिग्री, 90 डिग्री आणि 135 डिग्रीसाठी यूज केला जातो. बरोबर आहे, लक्षात राहील. Next is nothing but the adjustable cross staff. आता ऍडजस्टेबल क्रॉस स्टॉप तुम्हाला बघायला मिळेल की इथे लक्षात काय ठेवायचंय तुम्हाला की इथे ना मित्रांनो व्हर्नियर स्केल यूज केली जाते. लक्षात घ्या, व्हर्नियर स्केल यूज केली जाते. ओके, ही बघा अशा पद्धतीची इथे एक व्हर्नियर स्केल असेल याच्या मधात, आणि तुम्ही इथून ही तुमची आयसाईट आहे जिथनं तुम्ही बघून तो अँगल ऑब्जेक्ट किंवा तो अँगल किंवा ते जी काही पोझिशन आहे ती लोकेट करू शकता. म्हणजेच जर कायला बघायचं झालं तर ऍट एनी अँगल असं म्हणू शकतो मी, ऍट एनी अँगल. ओके, म्हणजेच ऍडजस्टेबल क्रॉस स्टॉप ज्या वेळेला मेजर करतो त्यावेळेला तो कोणत्याही अँगलला मेजर करू शकतो, कोणत्याही पद्धतीच्या अँगलला मेजर केला जातो. या ऍडजस्टेबल क्रॉस स्टॉप मध्ये काय केलं जातं तर लक्षात ठेवायचं व्हर्नियर यामध्ये यूज केली जाते. ओके, म्हणजेच इथे जे तुम्हाला पॉइंट दिसतील तर इथे जी काही व्हर्नियर फिक्स केली आहे त्यानुसार तुम्हाला काय जे काही अँगल आहे तो तुम्ही मेजर करू शकता आणि अशा पद्धतीने ऍडजस्टेबल क्रॉसटॉप यूज केला जातो. क्लिअर? नोट्स मित्रा, तुम्हाला ज्या नोट्स आहेत त्या आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे, त्यामुळे प्लीज नोट्स बद्दल पुन्हा एकदा सांगतोय, टेलिग्राम चॅनल आहे, डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला दिलेला आहे. ओके, तिथे जावा आणि जे काही नोट्स आहे तुम्हाला तिथे पिन केलेल्या दिसेलच. ओके, चलो आगे बढ़ते हैं. चलो, याच्या व्यतिरिक्त चला बघा आपण काय बघितलंय, ओपन क्रॉस स्टॉप बघितलंय, त्याच्यानंतर फ्रेंच क्रॉस स्टॉप बघितलंय, ऍडजस्टेबल क्रॉस स्टॉप बघितलंय. याच्या व्यतिरिक्त अजून कोणतं आपण ऑप्टिकल मेजरमेंटसाठी किंवा कोणत्या पद्धतीचं इन्स्ट्रुमेंट आपण अशा पद्धतीने मेजरमेंटसाठी वापरू शकतो? कोण सांगतंय? कोणतं सुटलंय का? सुटलंय का? एक्झॅक्टली मनीष, बरोबर. ओके, कोणतं वापरतोय आपण? लक्षात ठेवायचंय की या, हा सॉरी, अजून ना हा एक महत्वाची गोष्ट मी विसरलोय की आताच्या ज्या काही नवीन पॅटर्न आहे, जो की IBPS किंवा TCS चा जो पॅटर्न आहे त्यामध्ये काय आहे म्हणजे लक्षात ठेवा, TCS किंवा IBPS चा जो पॅटर्न आहे यामध्ये आता काय करतायत, अशा पद्धतीच्या डायग्राम दाखवू शकतात आणि या डायग्राम दाखवून तुम्हाला ओळखायला लावतात की हा कोणत्या पद्धतीचं इन्स्ट्रुमेंट आहे किंवा हे कशासाठी वापरला जातं. तर लक्षात ठेवायचंय हे काय आहे, open cross staff, open cross staff instrument लक्षात ठेवा. त्यानंतर हे French cross staff, French cross staff आणि लास्ट आहे adjustable. Okay, adjustable cross staff. Okay, हे कुठे कुठे यूज केलं जातं? हे यूज केलं जातं 90 डिग्रीसाठी, हे यूज केलं जातं 45 डिग्री, 90 डिग्री आणि 135 डिग्रीसाठी, बरोबर आहे. याच्याबद्दल सांगायचं झालं तर ॲट एनी अँगल, बरोबर आहे, at any angle. Clear? Okay, चला मग नेक्स्ट आहे मित्रांनो ऑप्टिकल स्क्वेअर. काय आहे नेक्स्ट? आहे ऑप्टिकल स्क्वेअर, जो की सगळ्यात महत्वाचा आहे. मी ते लिहून ठेवतो, very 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 IMP. Okay, आपल्या बऱ्याच एक्झाम मध्ये याला विचारल्या गेलेला आहे. यावरचं स्पेशल MCQ session सुद्धा आपण पुढच्या एका लेक्चरमध्ये घेणार आहोत, ज्यामध्ये सर्व पद्धतीचे जे काही PYQs आहे सगळ्या एक्झामवरचे हे त्या PYQs मध्ये कव्हर केल्या जातील. क्लिअर? सो सगळ्यात महत्वाचं आहे ऑप्टिकल स्क्वेअर. ओके, हा विसरू नका, आताच विसराल तर तिकडे कसं कराल. क्लिअर? बघा यामध्ये सगळ्यात महत्वाच्या गोष्टी काय आहे किंवा याला कशासाठी यूज केलं जातं किंवा यामध्ये जे काही ग्लासेस यूज केले जातात, जो की होरायझन आणि इंडेक्स ग्लास आहे, हे कोण्या प्रिन्सिपलवर काम करतात किंवा यांच्या मधातला अँगल किती असतो, हे सिल्वर फुल्ली हाफ कसे असतात, साधारणतः यावर क्वेश्चन विचारला जातो. क्लिअर? तर लक्षात ठेवायचंय, optical square is the very important part which may be asked in the upcoming exam. So properly लक्षात ठेवा याला कशा पद्धतीने युटिलाइज केला जातो किंवा याचा यूज जो आहे तो सिम्पल आहे. याचं प्रिन्सिपल आपल्याला खोलवर जाऊन डीपमध्ये जाऊन करायची गरज नाही, फक्त लक्षात ठेवायचं की याला कोणत्या फॉर्मॅटमध्ये आपण करू शकतो. ओके, तर समजून घ्या, व्यवस्थित समजून घ्या, कुठेही चुकू नका. एक तर सगळ्यात सुरुवातीला पहिला पॉइंट एक आहे मित्रांनो की ज्या वेळेला आपण ऑप्टिकल स्क्वेअर बघतोय, हा ऑप्टिकल स्क्वेअर हा 90 डिग्री that is perpendicular, म्हणजे जे काही परपेंडिक्युलर असेल त्याच ऑफसेट मेजर करू शकतो किंवा तोच ऑफसेट मेजर होईल. क्लिअर? म्हणजे ऑप्टिकल स्क्वेअर हा फक्त 90 डिग्री किंवा परपेंडिक्युलर ऑफसेटिंग करू शकतो. ओके ओके, लक्षात आलंय? पहिली गोष्ट म्हणजे. सेकंड, हा कोणत्या प्रिन्सिपलवर काम करतोय हे बरेचदा विचारलं जातं. ओके, हा कोणत्या प्रिन्सिपलवर काम करतोय हे बऱ्याच एक्झाम मध्ये विचारल्या जातं. क्लिअर? कोण सांगतंय कोणत्या प्रिन्सिपलवर काम करतोय? सांगा पटकन, कोणत्या प्रिन्सिपलवर काम करतोय? नाही ना रे, काही नका सांगू ना. कशावर काम करतंय? Double refraction, sorry double reflection. Okay, कशावर काम करतंय? डबल रिफ्लेक्शन मेथडवर काम करतंय. डबल रिफ्लेक्शन का बरं? कारण यामध्ये दोन पद्धतीचे मिरर ऑर ग्लास यूज केले जातात. आता होतंय काय, ही सपोज ए जी आहे मित्रांनो, ही आहे तुमची I site. Okay, आता ही जी लाईन आहे तुमची ए टू ही लाईन आहे बी, ही मेन सर्वे लाईन आहे आणि इथे कुठेतरी हा ऑब्जेक्ट आहे ओ. क्लिअर? हा ऑब्जेक्ट ओ आहे. आता इथे होतंय काय नेमकं, एक लक्षात घ्या, हा जो ऑब्जेक्ट आहे याचं रिफ्लेक्शन या इंडेक्स ग्लासवर पडतोय. लक्षात घ्या, हा इंडेक्स ग्लास आहे. I hope तुम्हाला क्लिअर दिसत असेल. हा इंडेक्स ग्लास आहे, याचं रिफ्लेक्शन इथे पडतंय आणि याचं रिफ्लेक्शन इथे पडून तुम्हाला हे क्लिअर इथे दिसतंय. म्हणून याला डबल रिफ्लेक्शन प्रिन्सिपलच्या बेसिसवर यूज केलं जातं. Clear? So this is the way to use that particular optical square. बरोबर आहे? हा, तुम्ही वापरलं असेलच, ऑब्व्हियसली वापरलं असेल तुमच्या इंजिनिअरिंग लाईफमध्ये. बरोबर आहे अदिती? येस, क्लिअर आहे? काही इश्यू आहे इथपर्यंत? ओके, तर दोन मिरर यूज केले जातात, बरोबर आहे की नाही? पहिला जो आहे तो मित्रांनो इंडेक्स आहे आणि सेकंड जो आहे तो आहे होरायझन. असे दोन यूज केले जातात. आता जो इंडेक्स आहे, ओके, हा इंडेक्स काय असतो मित्रांनो? हा फुल्ली सिल्वर्ड असतो.
आणि होरायझन हा half silvered and half unsilvered असतो. आता सिल्वर्ड आणि अनसिल्वर्ड म्हणजे काय, तर लक्षात ठेवायचंय, सिल्वर्ड आणि अनसिल्वर्ड म्हणजे, सिल्वर्ड म्हणजे त्याला पेंट केलेला असतो. ओके, आता हा जो इंडेक्स आहे हा फुल्ली पेंट असतो. ओके, याच्या मागच्या साईडनं ना, हा जो सपोज हा मिरर आहे याच्या मागच्या साईडनं पूर्णपणे पेंट केला जात असतो. लक्षात आलं? मग हे जर का पूर्ण पेंट केलं असेल तर ऑब्व्हियसली याचं रिफ्लेक्शन काय होतं, डिरेक्टली याचं याच्यावर पडतं. आणि होरायझन जो असतो हा होरायझन कसा आहे, हाफ सिल्वर्ड आहे आणि हाफ अनसिल्वर्ड आहे. का बरं अनसिल्वर्ड? कारण ज्या वेळेला मी ए पोझिशनवरनं बी पॉइंटला बघेल त्यावेळेला तो दिसायला पाहिजे ना रे, तो दिसायला सुद्धा पाहिजे. आणि सेकंड मध्ये जेव्हा या इंडेक्सवरनं याचं रिफ्लेक्शन इथे येईल तेव्हा ते पण सुद्धा मला दिसायला पाहिजे. त्यामुळे जो हाफ सिल्वर्ड आहे तो रिफ्लेक्शनसाठी आहे आणि अनसिल्वर्ड जो आहे तो बी पॉइंटला सायटिंग करण्यासाठी आहे किंवा बी पॉइंट परफेक्टली दिसण्यासाठी आहे. क्लिअर? तर अशा पद्धतीने याला यूज केला जातो. त्यानंतर नेक्स्ट सगळ्यात महत्वाचं, अँगल बिटवीन the index आणि horizon glass. Angle between index and horizon glass is 45 degree. लक्षात घ्या, हा जो अँगल असेल, लक्षात घ्या, हा जो अँगल असतो हा किती असतो मित्रांनो, 45 डिग्री. क्लिअर? आता एक लक्षात घ्या, व्यवस्थित समजून घ्या. बघा मी काय सांगतोय, हा अँगल जो असतो हा किती आहे, 45 डिग्री. हा 45 आहे. इथला जो अँगल आहे हा या 45च्या डबल आहे, म्हणून तो काय आहे, 90 डिग्री आहे. बरोबर आहे. हा 45 आहे म्हणून हा 2 इंटू 45 आहे. आता इन केस जर का इंडेक्स ग्लास किंवा होरायझन ग्लास जर का डिस्टर्ब झाला, जर का चेंज झाला, तर हा अँगल 45 राहील का? नाही, तो चेंज होऊन जाईल. मानून चला हा 46 झाला. हा जर 46 झाला तर हा सुद्धा काय होईल, मग तुम्हाला जे ऑफसेटिंग मिळेल हे सुद्धा चुकीच्या पद्धतीत मिळेल. मग चुकीच्या पद्धतीत किती मिळेल, 46. जो काही इथला अँगल असेल तर त्या केसमध्ये हा अँगल याच्या डबल इथला अँगल मिळतो. ओके, RRB JE मध्ये असा एक क्वेश्चन विचारलेला होता मित्रांनो. ओके, RRB JE मध्ये असा एक क्वेश्चन विचारला होता की इंडेक्स ग्लास आणि होरायझन ग्लास मध्ये जर का अँगल 48 डिग्री असेल तर ऑफसेटिंग अँगल जो काही असेल तो काय असतो? तर लक्षात ठेवायचंय की इथे जो कोणता अँगल असेल त्याच्या डबल चा तुम्हाला जो काही लोकेशन आहे ते डबल अँगलला मिळेल किंवा तो जो काही ऑफसेटिंग असेल ती डबल अँगलला मिळते या दोघांच्या अँगलच्या, सॉरी, या दोन ग्लासच्या अँगलच्या. क्लिअर? लक्षात येत आहे? म्हणजेच काय, इन केस जर का विचारलं की इथला अँगल डिस्टर्ब जर असेल 45 नाही किंवा वेगळाच काहीतरी असेल तर इथला हा अँगल किती असतो, तर त्या केसमध्ये या दोन्ही ग्लासच्या मधातला जो अँगल असेल त्याच्या डबल हा असतो. क्लिअर? क्लिअर आहे? ऑप्टिकल स्क्वेअर क्लिअर आहे? हो, मग तेच सांगितले, RRB JE आलेला आहे. RRB JE असा एक क्वेश्चन आलेला आहे. ओके ओके, 40 होता का? सॉरी, ठीक आहे, तुम्ही दिली आहे RRB JE. ठीक आहे, 40 डिग्री होता म्हणते, सॉरी हा, म्हणजे मी फक्त एक्झाम्पल दिलंय बरं, मी फक्त एक्झाम्पल दिलंय. ओके, चलो त्याच्या पण पुढे चला पटकन. क्लिअर आहे इथपर्यंत? कोणाला काही प्रॉब्लेम आहे? पक्का? चला मग पुढे जाऊया. Next is the clinometer. Next is the clinometer. हे क्लिनोमीटर काय आहे खरं तर, किंवा तुम्ही वापरलंय नाही वापरलं मला माहित नाही, पण क्लिनोमीटर हा नॉर्मली यूज केला जातो किंवा याला कोणताही अँगल तुम्ही मेजर करू शकता. ओके, आता सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, क्लिनोमीटर कुठे यूज केला जातो? ज्या वेळेला मायनर अँगल मेजर करायचा असतो. Minor angle can be measured by using clinometer. आता हा आहे का, हा अँगल कोणता दाखवतो? सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हा मित्रांनो स्लोपिंग अँगल दाखवतो, ग्राउंडवरचं स्लोपिंग अँगल दाखवतो, हा हॉरिझॉन्टल अँगल दाखवत नाही. ओके, लक्षात ठेवायचं. It shows sloping angle, sloping angle, okay, and not horizontal angle.
आता इकडे बघा, हे जे काही सगळे होते हे हॉरिझॉन्टल अँगल दाखवत होते, बरोबर आहे की नाही? 90 डिग्री म्हणा किंवा त्याच्या आधीचे फ्रेंच असू दे, ओपन असू दे, ऍडजस्टेबल असू दे, हे हॉरिझॉन्टल दाखवायचे. हा काय करतो, हा सिंपल तुम्हाला स्लोपिंग अँगल दाखवतो. नेमकं काय करतोय बघा, ही पोझिशन सपोज टू बी, हा पॉइंट ए आहे, हा पॉइंट बी आहे, हा ए पॉइंटवर उभा आहे. त्यावेळेला हा जो प्लंबॉब आहे, ओके, प्लंबॉबचं मेन काम काय आहे तर बघा लक्षात ठेवा काय की डायरेक्शन ऑफ ग्रॅव्हिटी कडे तो जातो. Okay, so direction of gravity कडे तो जात असतो किंवा डायरेक्शन ऑफ ग्रॅव्हिटी शो करतो. त्या केसमध्ये काय होतं की नॉर्मली मी ए वर उभा आहे त्यावेळेला हा जो प्लंबॉब आहे तो एक्झॅक्टली सेंटरवर आहे आणि मग मी ज्या वेळेला ते बी पोझिशनला फिरेल, रोटेट होईल, त्यावेळेला ऑटोमॅटिकली तो जो क्लिनोमीटर आहे तुम्ही हाताने याला इथे कुठेतरी एक तुम्हाला बघायला मिळेल की इथे एक हँडल असते आणि ते हँडल जर का तुम्ही घेतलं आणि फिरवलं तर तुम्हाला लक्षात येईल की ज्या ज्या साईडला तुम्ही फिरवता त्या केसमध्ये हा जो प्लंबॉब आहे हा प्लंबॉब इथं न राहता कुठेतरी इकडे येईल, ओके, किंवा या साईडला येईल. तर मग ज्या साईडला तो टर्न होतोय त्या केसमध्ये तुम्हाला लक्षात येईल की ए कडून बी चा जो स्लोप आहे हा साधारणतः अशा पद्धतीचं ग्राउंड असेल तर हा 20 डिग्री, 30 डिग्री किंवा कितीही याच्या मधातला तुम्ही यूज करू शकता. आणि अशा पद्धतीचं क्लिनोमीटर आपण ज्या वेळेला इंजिनिअरिंग लाईफमध्ये किंवा त्याच्या आधी पण बघितलंय, म्हणजे साधारणतः फोर्थ क्लास पासून आपण इंजिनिअरिंगमध्ये आपण अशा पद्धतीचं यूज केलं आहे 90 डिग्री अँगलसाठी किंवा आपल्या इंजिनिअरिंग ड्रॉइंगमध्ये किंवा बरेचदा आपण याला वापरला आहे. सिंपल त्याच पद्धतीचा हा क्लिनोमीटर असतो जो की मायनर अँगल मेजर करतो. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे काय की यामध्ये लक्षात ठेवायचंय की या क्लिनोमीटरमध्ये कुठेही तुम्हाला हॉरिझॉन्टल अँगल मोजता येणार नाही, यामध्ये स्लोपिंग अँगल मोजला जातो आणि तो स्लोपिंग अँगल किती आहे ते फाइंड आउट करण्यासाठी या क्लिनोमीटरचा वापर केला जात असतो. क्लिअर? हो, वापरलाय आपण. ओके, म्हणजे मी तर बघितलंय माझ्या इंजिनिअरिंगमध्ये, तुमचं मला माहित नाही, पण मी तरी माझ्या क्लासमध्ये किंवा माझ्या प्रॅक्टिकल लाईफमध्ये मी बघितलेलं आहे. ओके, I hope इथपर्यंत क्लिअर आहे. तर मित्रांनो थांबूया, भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.